बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे भाजप महायुती उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प सभा घेण्यात आली. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिली. मुंडे साहेबांचा वारसा आज पंकजा मुंडे व प्रीतम मुंडे समर्थपणे पुढे चालवत आहे, असे सांगून विरोधी पक्षाचे कॅप्टन पवार साहेबांनीच निवडणुकीतून माघार घेतल्याने देशामध्ये आणि राज्यामध्ये मोदींची हवा असल्याचं चित्र असल्याचं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
विरोधी पक्षांची आघाडी नसून बिघाडी आहे. हातात हात आणि पायात पाय आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचं घोषणापत्र हे फसवं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. देशातील जनतेला न्याय देण्याचं काम, योजना देण्याचं काम या सरकारनं केलंय. तेरा कोटी घरात उज्ज्वला गॅस, वीज पुरवठा करण्यात आलाय. तर पुढच्या दोन वर्षात कुणीही बेघर राहणार नाही याची खबरदारी सरकार घेत आहे. आयुष्यमान योजनेतून आरोग्य सुविधा देण्यात आल्या. नागरिकांना तीन हजार रुपये पेन्शन लागू करण्यात आली. लमाण बंजारा समाजासाठी स्वतंत्र महामंडळ तयार करण्यात आलंय. मराठवाड्याच्या हक्काचे सात टीएमसी पाणी परत आणण्यासाठी महत्वाकांक्षी प्रकल्प राबवणार असल्याचं सांगत मराठवाड्यातील सर्व धरणे पाईपलाईनद्वारे एकमेकांना जोडणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. तर ही निवडणूक राष्ट्रीय धोरणे ठरवणारी आहे. डॉक्टर प्रीतम मुंडे यांना मतदान म्हणजे देशाचे पंतप्रधान मोदी यांना मतदान आहे. तेव्हा विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता भाजपला विजयी करावं असं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर यावेळी बोलताना रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी भाजप सरकार हे संविधान बदलणार नसल्याचं सांगत राजकारण करा पण समाजात फूट पाडू नका असं आवाहन त्यांनी विरोधकांना केलं. मोदी आणि भाजपला विरोधक नाहक बदनाम करतायत. माझ्यासोबत समाज आहे, त्यांना विचारूनच मी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. बाबासाहेबांनाही खरा सन्मान भाजपनंच दिलाय असं आठवले यांनी सांगितलं. तर यावेळी बोलताना पालकमंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या, मुंडे घराणे हे जनतेची सेवा करत आहे. विरोधकांचे डोके ठिकाणावर नाही, ते जातीपातीचं राजकारण करतायत. तेव्हा जातीपातीचं राजकारण लाथाडून टाका. जादूची कांडी मुंडे साहेबांनी मला दिली आहे. मी अहंकारी नाही, नौखी असेल परंतु नाकर्ती नाही. अहंकारी असते तर माणसे जोडली नसती. मुंडे साहेबांची शिकवण मोडेन पण वाकणार नाही असे असून त्यांनी यावेळी विरोधकांचा समाचार घेतला. यावेळी लोकसभा उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी गेल्या साडेचार वर्षात भाजपाच्या माध्यमातून विविध विकास कामे केल्याबाबतची यावेळी माहिती दिली. तर यावेळी या सभेमध्ये राजेंद्रजी मस्के यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्कार करून भाजपात जाहीर प्रवेश दिला. या विजय संकल्प सभेला हजारोंच्या संख्येनं महिला पुरुष उपस्थित होते.
ग्रस्त गरीब जनतेला आपल्या आरोग्याविषयी खर्च करावा लागू नये. आज या माध्यमातून दोन लाख लोकांना या शिबिराचा फायदा झालाय. पंचवीस हजार पेक्षा जास्त लोकांची ऑपरेशन या शिबिरामध्ये मोफत करून दिलेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवला.
त्या विवाह सोहळ्यामध्ये एकोणनव्वद जोडप्यांची लग्न लावून दिलीत, म्हणजे एकशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबांना याचा फायदा झालेला आहे. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरीब होतकरू मुलांच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा आम्ही करतो. शेतकऱ्याचा पुळका असणारे आणि स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेणाऱ्यांना माझा सवाल आहे की तुम्ही आजपर्यंत कोणत्या शेतकऱ्याची मदत केली आहे आणि कोणत्या शेतकऱ्याच्या तुम्ही घराला आधार दिलाय, हा प्रश्न जरूर येणाऱ्या काळामध्ये जनतेने त्यांना विचारणं आवश्यक आहे.
देवीचं रूप कसं सौम्य असतं, आशीर्वाद देणारं असतं, लोभसवानं असतं, प्रेमळ असतं, पण देवीचा दुर्गा अवतार सुद्धा मोठ्या मोठ्या राक्षसाला थरथर कापायला लावतो, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आज मला वाटतं या देवीचा, या दुर्गा अवताराचा रूप या बीड जिल्ह्याच्या जनतेला घ्यायचंय. स्वतःच्या जातीची शिळी करून स्वतःला राजकारणात वर नेऊ पाहणाऱ्या नेत्यांचे दिवस आता संपले. मी तर ठरवलंय मुख्यमंत्री महोदय, या बीड जिल्ह्याचं एक राजकारण आहे, या राजकारणाशी सांगड घालताना जो येतो तो मला सांगतो मुंडे साहेब असं करायचे, मुंडे साहेब तसं करायचे.
ते रोज राफेल राफेल राफेल, त्यांना नरेंद्र मोदींशिवाय दुसरं काही दिसत नाही. तुम्ही किती करा टीका, तुम्ही नरेंद्र मोदींवरती किती करा टीका, पण ती पचवायची कशी या पठ्ठ्याकडून शिका. तर टीका करा तुम्ही, पण हे सगळं आमचा समाज जो आहे, हा आमचा समाज एवढी बाबासाहेबांची स्मारकं पूर्ण झाली. मुख्यमंत्र्यांनी लंडनचं घर एक्केचाळीस कोटीला विकत घेतलं, दीक्षाभूमीला शंभर कोटी रुपये दिले, हिंदू मिलची जागा तीन हजार सहाशे कोटी रुपयाची प्रधानमंत्र्यांनी ताबडतोब ऑर्डर केली आणि आता सातशे त्रेसष्ट कोटीचं एक सुंदर अशा पद्धतीचं स्मारक त्या दादरच्या हिंदू मिलच्या जागेवर उभं राहणार आहे. एका वर्षानंतर त्याचं लोकार्पण सोहळा होईल. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होतील, देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होतील आणि मी काय होणार आहे का मला अजून माहित नाही आहे. तुम्ही पण होणार, तुम्ही होणार तर होणार, ठीक आहे. तर ते उद्घाटन होईल. तर एवढी कामं तर झालेली आहे. आमच्या समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतोय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या बीड जिल्ह्यामध्ये मी आलो होतो आणि त्यावेळी आपला आशीर्वाद मागितला होता, पण त्यावेळी आशीर्वाद मागितला होता तो आमचे नेते गोपीनाथराव मुंडे यांच्याकरता. आणि बंधू भगिनींनो, आपण इतका भरभरून आशीर्वाद मुंडे साहेबांना दिला, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन दिशा जर कोणी दिली असेल तर या बीड जिल्ह्याच्या सुपुत्राने गोपीनाथराव मुंडेंनी दिली.
दुर्दैवाने गोपीनाथराव आमच्यात राहिले नाही, त्यांचं कृपाछत्र हरवलं. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की गोपीनाथरावांचा वारसा खऱ्या अर्थानं या बीड जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये कोणी चालवत असेल तर ती या ठिकाणी आमची पंकजाताई आणि प्रीतमताई चालवत आहेत. ऑब्जेक्शन आहे की प्रीतमताईंनी गोपीनाथराव मुंडेंचं नाव का लावलं? अरे प्रीतमताई नाही लावणार तर काय तुम्ही लावणार आहे गोपीनाथरावांचं नाव? गोपीनाथरावांचं नाव लावण्याचा अधिकार हा प्रीतमताईला आहे. आणि प्रीतमताई सोबत ज्या ज्या लोकांनी गोपीनाथरावांची साथ दिली, ज्यांनी ज्यांनी गोपीनाथरावशी बेईमानी नाही केली, त्या प्रत्येकाला गोपीनाथरावचं नाव लावण्याचा अधिकार आहे. मला देखील गोपीनाथरावचं नाव लावण्याचा अधिकार आहे. बंधू भगिनींनो.
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Beed.